बारामती रेल्वे लोहमार्गावर एका व्यक्तीचा मृत्यू, रेल्वे अपघाताची दुसरी घटना. गेल्या आठवड्यामध्ये बारामती रेल्वे महामार्गावर एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली असतानाच काल शनिवारी रोजी बा बारामती रेल्वे लोहमार्गावर एका छप्पन्न वर्षाच्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. काल शनिवारी रोजी रात्री दहाच्या सुमारास बारामती ते दौंड रेल्वे निघालेली असतानाच तांदुळवाडी नाजिक जिजामाता नगर येथे राहणारा दत्तात्रय हरिदास शेरकर वय छप्पन्न यांचा रेल्वे लोहमार्गावर जागीच मृत्यू झालेला आहे. ही दुर्घटना शेळके लोकवस्तीजवळ घडलेली आहे. यासंबंधी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दत्तात्रय शेरकर हे अनेक दिवसांपासून आजारी होते. आपल्या आजारपणाला कंटाळून ते व्यक्तीने आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यांच्या निकटवर्तीयांनी दिलेल्या माहितीनुसार शेरकर यांच्या खुब्याची शस्त्रक्रिया झालेली होती. या शस्त्रक्रियेनंतर आजारपणाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.